तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाबा राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
पक्षप्रवेश झाला अशा बातम्या आल्या आणि आज तुम्ही आमदार शिवेंद्रराजेंच्या सूर्यवंशी बंगल्यात आहात.
नेमकं खरं काय, तुम्ही राष्ट्रवादीत आहात की भाजपमध्ये? नेमकं काय घटना आहे?
आम्ही ह्याच्या आधी बी शिवेंद्रराजे भोसले, शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्याबरोबरच होतो आणि इथून मोहरं पण त्यांच्याबरोबरच राहणार. भेटायसाठी बोलवून त्यांनी ते प्रवेशाचं हे दाखवलं.
पण तुमच्या
अजाणतेपणाने चूक होती. आम्ही तसं काही नाही, आम्ही आत्ता पण शिवेंद्र बाबांबरोबरच आहोत. तिथून पुढे पण आम्ही शिवेंद्र बाबांबरोबरच राहू.
आता किती लोक आहेत?
आत्ता जवळजवळ एक 100 एक लोक आहेत.
ऊसासंबंधी जे राजकारण झालं किंवा जे बोलले ते 4 जणांचा ऊसच नाही गावात गेले 4-5 वर्ष झाले. आणि जे स्टेटमेंट दिलं गेलं आहे की ऊसाचं राजकारण होते, ऊस नेलं जाते, त्या चौघांचा ऊसच नाही आमच्या गावात. काही ऊस कोणाचा राहिला आहे असं आम्हाला आठवतच नाही गेले 10 वर्षात. त्या चौघांच्या तोंडात जे शब्द दिले की ऊसाचं राजकारण चाललं आहे.
पक्षप्रवेश झाला अशा बातम्या आल्या आणि आज तुम्ही आमदार शिवेंद्रराजेंच्या सूर्यवंशी बंगल्यात आहात.
नेमकं खरं काय, तुम्ही राष्ट्रवादीत आहात की भाजपमध्ये? नेमकं काय घटना आहे?
आम्ही ह्याच्या आधी बी शिवेंद्रराजे भोसले, शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्याबरोबरच होतो आणि इथून मोहरं पण त्यांच्याबरोबरच राहणार. दीपक पवारांनी जे आम्हाला त्यांना बोलवून घेतलं होतं भेटायसाठी, पण त्यांनी वेगळंच त्याचं हे केलं, राजकारण केलं त्याचे.
तुमच्यावर दबाव होता का त्यांचा? काय काय होतं नेमकं? कसं काय तुम्ही हे झालं?
नाही नाही, भेटायसाठी बोलवून त्यांनी ते प्रवेशाचं हे दाखवलं.
पण तुमच्या गळ्यात मुफलर घातलाय, तुम्हाला बाईट दिला, तुम्ही आमदारांवर टीका केली, ऊसाचं राजकारण करताय म्हणून. मग एवढं सगळं तुम्ही म्हणजे तुम्ही कसं काय म्हणू शकता की माहित नाही तुम्हाला?
नाही नाही, आम्ही नाही ती ऊसाची टीका आम्ही केलेली नाही.
हा?
ऊसाची टीका आम्ही केली नाही, ऊसाची टीका ती त्यांनीच केलेली.
मग तुमच्या गळ्यात मुफलर घालायचं तुम्हाला कळलं नाही का तुमचा पक्ष प्रवेश होतो? तेव्हा तुम्ही त्यावेळेस का विरोध केला नाही त्यांना की असं का करताय तुम्ही?
मफलर घातलं पण आम्हाला बाईटचा ह्याचा विषय काही माहीत नव्हता की बाईट दिल्यावर हे असं होतं की ते पुढं एवढं हे होतं, ते आम्हाला माहीत नव्हतं.
तुम्हाला एवढं तरी माहीत होतं ना की तुम्ही पक्षप्रवेश करताय, राष्ट्रवादीमध्ये जाताय, तुम्ही गळ्यात मफलर घातलंय, असं असताना तुम्ही सगळं केलंय ना, आज पुन्हा तुम्ही शिवेंद्र राजेकडे, तुमची नेमकी भूमिका काय? तुम्ही काय नेमकं दाखवताय?
आम्ही प्रवेशाच्या उद्देशाने गेलो नव्हतो.
तुम्ही ते केलं, 2 मिनिटं ऐका, तुम्ही ते केलं ते चुकीचं केलं का आत्ता करताय ते चुकीचं करताय? काय केलं?
ते केलं ते चुकीचं करतोय, आत्ता जे करतोय हे बरोबर करतोय.
दुसरे कोण बोलणार तुम्ही?
तुम्ही परवा म्हणलाय की आम्ही दीपक पवारांना आमदार करू, तर काय याच्यावर काय म्हणायचं तुम्हाला?
त्यात काही सत्य नाही, त्यात काही सत्य नाही.
वाईट आहे तुमचं.
तुमची बाईट आहे.
वाईट आहे.
येता 2024ला तुम्हीच म्हणला की आमदार करणार आहे त्यांना.
मुलाखत आहे तुमची एका चॅनलला. तुम्ही मुलाखत दिलेली आहे, नेमकं काय काय म्हणताय, काय खरं आहे नेमकं त्यांना आमदार
ते काय खरं नाही. ते आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार बोलून गेलो चुकून, ते आमची चुकी झाली, ते आम्ही आज चूक सुधारलेली आहे आणि इथून पुढं आम्ही शिवेंद्रराजे भोसले साहेब महाराज साहेब यांच्याबरोबर कायम राहू.
आणि ऊसाचा प्रश्न
ऊसाचं राजकारण चालतं का तुमच्या इथं?
ऊसाचा प्रश्नच नाही, आमच्यातल्या कोणाचाच ऊस नव्हता आणि ते बोलले ते चुकीचंच आहे. ऊसाचं राजकारण आमच्या इकडं अजिबात होत नाही.
बाबा सर्वांना न्याय देतात का?
न्याय देतात, समान न्याय. बाबांच्या वाड्यावर सर्वांना समान न्याय भेटतो. ऊसाचं राजकारण होतच नाही.
तुम्हाला साधा एक प्रश्न, तुम्हाला त्यावेळेस दबाव होता का आत्ता दबाव आहे?
त्यावेळेस थोडासा दिशाभूल केली, दबाव नव्हता, दिशाभूल केली, लालच होती, त्यामुळं आम्ही ती चूक आमच्याकडून घडली. आत्ता कसलाही दबाव नाही, आम्ही आमच्या मनानं इथं आलोय.
तुमच्या गावात दीपक राव मेळावा घेणार, ते काय आता तुम्ही नियोजन करणार का?
ते बातम्या चुकीच्या आहेत.
ते म्हणले मेळावा घेणार आहे.
नाही.